पुराच्या पाण्यात पोहोच जाऊन केला विद्युत पुरवठा सुरळीत महावितरण सिद्धनेरली शाखेच्या कर्मचाऱ्यांची कामगिरी कागल तालुक्यातील अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता श्री लटपटे कोल्हापूर ग्रामीण विभाग दोनचे कार्यकारी अभियंता दत्तात्रेय भणगे कागल उपविभागीय अधिकारी विनोद घोलक शाखा अधिकारी सिद्धनेरलीचे अभिलाष पारापात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राहकांना उत्तम सेवा व सुरक्षिततेच्या उद्देशानं शाखा कार्यालय सिद्धनेरलीतील कर्मचारी यांनी पुरात पोहोच जाऊन भर पावसात लाईन फॉल्ट काढत वीज पुरवठा सुरळीत केला व नदीकाठ जवळचे सर्व ट्रान्सफॉर्मर सील करून घेतले आणि पुराच्या पाण्यात बुडून ट्रान्सफॉर्मर फेल होणार नाहीत याची दक्षता घेतली सदर कामकरिता शाखा अधिकारी अभिलाष बारापत्री यांनी तीन टीम तयार केल्या होत्या यामध्ये पहिल्या टीममध्ये प्रामुख्याने उदय भिसुरे गोपाळ मर्तन पल्लेवार प्रशांत बरकाळे शिशिर देसाई साईराज साही, पाटील वैभव तेलवेकर यांनी सिद्धनेरली बामणी शंकरवाडी गावातील नदीकाठचे सर्व ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम केलं व ग्राहकांची सुरक्षा व विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं तर दुसऱ्या टीममध्ये मारुती सुळगावे संदीप बंके धीरज मोरे यांनी एकोंडी गावातील नदीकाठचे ट्रान्सफॉर्मर सील करत ग्राहकांची सुरक्षा व विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं तर तिसऱ्या टीममध्ये राहुल उबाळे अल्ताफ मुजावर राकेश कांबळे शहाजी सावंत मारुती शिंदे या कर्मचाऱ्यांनी पिंपळगाव भन्नूर या गावातील पूरबाधित असलेले ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम करत ग्राहकांची सुरक्षितता व वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं या कामात महावितरण सिद्धनेरलीचे माजी कर्मचारी पप्पू माने व रवी तेलवेकर यांनी सुद्धा मदत केली टीम प्रमुख म्हणून सिद्धनेरली शाखेचे लाईनमन के आर मुल्ला यांनी काम पाहिलं सर्व कर्मचारी यांनी यशस्वीरित्या ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम व वीज पुरवठा सुरळीत ठेवला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी